नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक रथसप्तमीचं पद म्हणत आहे. पौष रविवार आला, नारायणाला नमस्कार केला. पौष रविवार आला, नारायणाला नमस्कार केला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. हो, पौष रविवार आला, नारायणाला नमस्कार केला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. रांगोळीचा रथ काढिला, नारायणाची पूजा. रांगोळीचा रथ काढिला, नारायणाची पूजा. वाळूकटाहळ बोर करडीच फूल. वाळूकटाहळ बोर करडीच फूल. ऊस गोड ठेविला नारायणाच्या पूजेला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. पौष रविवार आला, नारायणाला नमस्कार केला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. जेवायला आमंत्रण आदित्य रानूबाईला. जेवायला आमंत्रण आदित्य रानूबाईला. स्वयंपाक केला ताजा पुरणाच्या पोळीला. स्वयंपाक केला ताजा पुरणाच्या पोळीला. तुपाची धार सोडिली, तुपाची धार सोडिली वरण भातावरी. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. पौष रविवार आला, नारायणाला नमस्कार केला. पौष रविवार आला, नारायणाला नमस्कार केला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. दाशी जयश्री विनविती सुखी ठेव जोड्याला. दाशी जयश्री विनविती सुखी ठेव जोड्याला. पहिला नमस्कार केला बाई मी नारायणाला. पहिला नमस्कार केला बाई मी नारायणाला. हो.
पौष रविवार आला, नारायणाला नमस्कार केला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. हो, पौष रविवार आला, नारायणाला नमस्कार केला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. रथ सप्तमीला मेवन जेऊ घाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. नारायणाला नमस्कार महाराज की जय. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ पाठवला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.